नमस्कार मंडळी, मी रेश्मा जाधव. तुमचं स्वागत आहे आपल्या अमेरिकन नगरी या मराठी यूट्यूब चॅनलवरती. अमेरिकेला आल्यापासून आम्ही खूप वेगवेगळ्या गोष्टी पाहतोय ज्या आमच्यासाठी खूप नवीन आहेत. काल असंच ग्रॉसरी स्टोअरमध्ये फिरत फिरत गेलो होतो थोडंसं सामान खरेदी करायला, तर मला एक नवीन गोष्ट अमेरिकेमध्ये दिसली, जी म्हणजे ही. तुम्ही ओळखलं का? ही आहे आपली महाराष्ट्राची पारंपरिक आंबाड्याची भाजी. मला स्टार्टिंगला विश्वास नाही बसला की अमेरिकेमध्ये पण आंबाड्याची भाजी मिळू शकते, पण मी थोडंसं टेस्ट करून बघितलं तर हो, इथं आंबाड्याचीच भाजी होती. पण ह्याला नाव होतं Gongura Leaves, म्हणजे आपली आंबाड्याची भाजी, जी की होती $3ला. $3 म्हणजे साधारण आपले 250 रुपये.
ही आता मी भाजी निवडून आणि धुवून घेतली, ह्याला मी आता चिरून घेते.
तर आता मी भाजी चिरून घेतली आहे. आता भाजी करायला घेऊया. इथे मी कढईमध्ये ऑलरेडी तेल तापवून घेतलेलं आहे, त्याच्यात थोडेसे जिरे, इथे मी कांदा, मिरची, लसूण ठेचून घेतलेला आहे, मिरची आणि मग नंतर लसूण टाकूया. थोडंसं परतलं की आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया आणि मग कांदा परतून घेऊया. हा कांदा आता आपल्याला लालसर परतायचा आहे. आता हा कांदा चांगला परतून घेतलाय, तर ही भाजी ह्यात ॲड करूया. इथे मी इंडक्शनची हीट देखील कमी केलेली आहे, कारण कदाचित जळू शकतं ते. ह्या भाज्यात पाणी टाकायची गरज नाही, ही वाफेवरती सुद्धा छान शिजते. थोडासा गॅस आपण कमी करूया आणि झाकण ठेवून थोडंसं वाफेवरती एक 5 मिनिट होऊ द्या. आता आपली भाजी तयार झालेली आहे. ह्याच्याबरोबर मी नाचणीची भाकरी बनवली आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही ज्वारीची, बाजरीची देखील बनवू शकता. जनरली ही भाजी हिवाळ्यामध्ये खातात, तर ह्याच्याबरोबर बाजरीची भाकरी खाल्लेली उत्तम. तर आता मी एकदा टेस्ट करून बघते. ही छान झाली आहे. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.